वरवट बकाल–जळगाव जामोद रस्त्यावर खचलेला पांडव पूल प्राणघातक दुरुस्तीअभावी नागरिकांमध्ये नाराजी. संग्रामपूर तालुका वरवट बकाल ते जळगाव जामोद या प्रमुख महामार्गावर गेल्या काही महिन्यांपासून धोकादायक स्वरूपात खचलेला पांडव पुलाचा भाग आजही दुरुस्त न झाल्याने मोठी दुर्घटना घडण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या मार्गावर काही महिन्यांपूर्वी केळीने भरलेल्या आयशर व ट्रकरचा अपघात होऊन एकाचा मृत्यू झाला होता. त्या घटनेनंतरही संबंधित विभागाने रस्त्याची पाहणी किंवा दुरुस्ती करण्याचे कोणतेही ठोस पाऊल उचलले नसल्याची नागरिकांमध्ये नाराजी आहे. दरम्यान, 1 डिसेंबर रोजी भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे तालुका अध्यक्ष देवराव शामराव सोळंके यांच्या नातेवाईकांचा याच ठिकाणी अपघात होण्याचा प्रसंग ओढवला. मोटारसायकल घसरून ते किरकोळ जखमी झाले. संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन हे काम केले नाही तर भविष्यात भ्रष्टाचार निर्मूलन समितीकडून आंदोलन छेडण्याचा इशारा देत आहे.
समिती तालुका अध्यक्ष देवरावभाऊ सोळंके. मी माझ्या घरी रात्री पाहुणे येत असताना त्यांचा इथं अपघात टळला. ते इतले जोरानं पडले की त्यांना सरकारी दवाखान्यामध्ये नेऊन त्यांचं ट्रीटमेंट केलं आणि त्यांनासुद्धा भयंकर मार लागलेला आहे. आता सध्या त्यांची तब्येत बरी आहे. तर संबंधित अधिकाऱ्यांनी या अशा वस्तूवर लक्ष ठेवून काही ना काही करायला पाहिजे, कारण की आता संबंधित अधिकारी अशा वृत्तीचे झाले की त्यांना फक्त नोटाईच्या इकडे बघायचं आहे, कारण की कोणी इकडे लक्ष देत नाही. अति 2-3 ॲक्सिडेंट टळले आतापर्यंत. मी रोज येतो इथं, माझं वावर शेत आहे इथं. माझ्या शेतात येताना मला इथं लय लोक पडलेले दिसले आणि रात्री असा अपघात टळला एक की माझ्या घरचेसुद्धा पाहुणे होते, त्यांनी मला फोन केला, तेव्हाच मी इथं आलो. तर माझं म्हणणं हे आहे साहेब की मला कोणाच्या जीवाची कदर आहे, यासाठी मी स्वतः इथं येऊन या उन्हातान्हात हे दगडं भरून आणि हे सर्व रोडचं हे वातावरण पाहून हे सर्व पुतळ्या लावून हे मी स्वतः मेहनत करून तर या ठिकाणी या सर्व अधिकारी संबंधित अधिकाऱ्यांच्या नावाने मी इथे एक बेसमचं झाड लावतो आणि हे बेसम धंदे सोडून द्या आणि तुम्ही चांगले कामं करा, कारण की तुम्हाला घरून नाही काही ना काही तुम्ही हातपाय हलवले तर कोणाचे जीव वाचतील, अशी माझी इच्छा आहे सर.